नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत शिंपल्यांचं सुक्कं म्हणजेच Tisrya masala. असे मी उकडून घेतलेले आहेत. ते उकडून अगदी दहा ते पंधरा मिनिटात शिजून होतात. असे गोळे स्वच्छ धुवून घ्या आणि ते बारीक बारीक कापून घ्या. इथे दोन मोठे कांदे बारीक चिरलेले, एक मोठा टॅमॅटो, वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या आणि शिंपल्यांचे गोळे. इथे तेल गरम झालेलं आहे आपला, त्यामध्ये कांदा, लस लसणाच्या पाकळ्या असं सगळं घालून एकजीव करून घ्या. चवीनुसार मीठ, ते सुद्धा चांगले कांद्यामध्ये एकजीव करून घ्या. कांदा चांगला लालसर झाला, इथे आपला कांदा लाल झालेला आहे, त्यामध्ये टॅमॅटो घाला, ते सुद्धा चांगले परतून घ्या. छान एकजीव करून घ्या कांद्यावर लसणाच्या मध्ये. इथे आपला कांदा टॅमॅटो चांगला शिजलेला आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला असं सगळं घालून ते सुद्धा चांगले एकजीव करून घ्या. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्या. Anita's Aagri Koli YouTube चॅनलला फॉलो करायला विसरू नका. इथे आपण शिंपल्यांचे गोळे घालूया, ते सुद्धा चांगले एकजीव करून घ्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉनचा जो बटन असतो तो सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचल्या जातील. बेल आयकॉन दाबल्याने माझ्या रेसिपीचे रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हा तुमच्यापर्यंत पोचले जाईल. इथे आपण कोथिंबीर घालूया, ते सुद्धा चांगले मिक्स करून घ्या. एक कोकम घालूया आपण त्यात.
छान सगळा एकजीव झालेला आहे शिंपल्यांचा मसाला. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. आपला शिंपल्यांचा मसाला किंवा तिसऱ्या मसाला हे सुद्धा होत आलेला आहे. इथे मी किंचित एक चमचा पाणी घालते, कारण हा स्टीलचा भांडा असल्याकारणाने थोडंसं लागलेलं आहे खाली, जास्त नाही पण थोडं थोडंसंच. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, आवडतात की नाही हे मला तुम्ही नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आपला मसाला तिसऱ्या मसाला झालेला आहे. आता तुम्ही भाकरीसोबत खा, भातासोबत छान लागतं. आणि दा Anita's Aagri Koli YouTube चॅनलला फॉलो करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही ते पण सांगा. हे बघा, आपला तिसरा मसाला झालेला आहे. आता आपण ताट वाढायला घेऊया. इथे मी भाकरी वाढलेली आहे ताटात आणि हा तिसरा मसाला नक्की नक्की करून बघा, खूप छान लागतात, मस्त सुंदर. पूर्ण रेसि रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.